सर्वांना मानाचा सन्मानाचा जय भीम. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले अशा युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या भीम जयंतीनिमित्त सायंकाळी ठीक 5 वाजेपासून भीम जयंती उत्सव व मिरवणूक निघणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने पांढरे वस्त्र परिधान करून सहभागी व्हावे ही नम्र विनंती. या भीम जयंती निमित्त भोजनाच्या कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. कार्यक्रमाचे नियोजन धम्मक्रांती नवयुवक मंडळ व यशोधरा महिला जस्तगाव, विजय ग्राफिक डिझाईन.